ZEE24NEWS.
Mumbai harbour मार्गावरील गोवंडी रेल्वे स्टेशन परिसरात प्रवाशांचे हाल, कसल्याही प्रकारची सोय सुविधा नाही. वारंवार तक्रार करून देखील रेल्वे प्रशासनाचे दुर्लक्ष. वंचित बहुजन आघाडीचे वॉर्ड क्रमांक 144 चे वॉर्ड समन्वयक मान्य श्री बाळासाहेब आठवले यांनी मागण्या पूर्ण न झाल्यास दिला तीव्र आंदोलनाचा थेट इशारा. पहा संपूर्ण बातमी फक्त ZEE24NEWS वर.
तर येथील स्थानिक नागरिक जे आहेत बाळासाहेब आठवले, जे वंचित बहुजन आघाडीचे वॉर्ड क्रमांक 144 चे वॉर्ड समन्वयक आहेत, तर ते देखील आहेत आणि ते देखील येथील समस्या मांडत आहेत. बाळासाहेब आठवलेजी, आपले ZEE24NEWS मध्ये हार्दिक स्वागत आहे. आपलं काय म्हणणं आहे, काय आपली तक्रार आहे?
सर, काय आहे की या ठिकाणी रेल्वे लाईन आहे बाजूला येण्या जाण्यासाठी आणि या ठिकाणी बरेच लोक इथे जाळी नसल्यामुळे हे रेल्वेच्या लाईन मध्ये जात आहेत. पहा, हे बघा, माणसं अजूनही जात आहेत. जाळी नसल्यामुळे हा सगळा प्रकार होतोय आणि लोक या ठिकाणी येतात आणि जाळी नसल्यामुळे कचरा देखील टाकतायत. विक्रोळी आणि घाटकोपर या परिसरामध्ये त्या ठिकाणी रेल्वेच्या वतीने मोठी जाळी लावण्यात आलेली आहे आणि जवळपास ती मला वाटतं 25 फुटाची अशी उंच जाळी त्या ठिकाणी लावलेली आहे. त्यामुळे तिकडे रेल्वेच्या हद्दीत कोणी कचराही टाकायला तयार नाहीये आणि रेल्वे एकदम स्वच्छ रेल्वेचा जो पॅसेज आहे तो पूर्णपणे स्वच्छ दिसतोय. तर या ठिकाणी आणि कचरा असल्यामुळे या ठिकाणचे नाले देखील, हे बघा, हे नाले कसे तुंबलेले आहेत, हे बघा, नाले तुंबतायत कचरा असल्यामुळे. आणि जर इथे जर जाळी लावण्यात आली तर या ठिकाणी लोक रेल्वेमध्ये जाऊन क्रॉस पण करणार नाहीत आणि कचरा टाकताना देखील या ठिकाणी टाकणार नाहीत जर जाळी मोठ्या पद्धतीची बसवली तर. तर हा एक मोठा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी रेल्वेचे स्थानक आहे. रेल्वे महासंचालक यांनी याची दखल घ्यावी. या ठिकाणी रेल्वेचं एक स्थानक आहे, या गोवंडीचं स्थानक आहे. या गोवंडीच्या पूर्व बाजूला लोकांना उतरण्यासाठी अशी काही स्टेशनची व्यवस्था नाहीये, तरी देखील त्या ठिकाणी एक तिकीट घर आहे. त्या ठिकाणी आज जवळपास 380 करोडचं काहीतरी एक मोठं प्रोजेक्ट त्या ठिकाणी काहीतरी चालू आहे असं दिसतंय. तर त्या जागेच्या त्या ठिकाणी रेल्वेने एक दोन प्लॅटफॉर्म, दोन डब्याचं प्लॅटफॉर्म, दोन डब्यातून माणसं उतरतील एवढा तरी छोटा एक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी बनवावा, जेणेकरून या गोवंडीच्या या पश्चिम बाजूला लोकांना उतरायला सोयीस्कर होईल. कारण एका बाजूनी चढायचं आणि एका बाजूनी उतरायचं हे एक जिकरीचं काम या ठिकाणी लोकांना करावं लागतंय. त्यासाठी तिथे एक या बाजूला एक ठेशनची व्यवस्था करावी. त्याचबरोबर हा या ठिकाणाहून येणा जाणारा जो पब्लिक आहे, गोवंडीमध्ये या ठिकाणाहून त्या स्टेशनपर्यंत जाणारा जो पब्लिक आहे, याच्यामध्ये बरेचसे अपंग आहेत आणि वृद्ध आहेत. बरेच जणांचं चालणं वगैरे, त्यांना शिडी चढणं हे फार जिकरीचं काम होतंय. तर ह्या शिडीच्याच बाजूला थोडीशी जागा स्पेस आहे, त्या ठिकाणी एक लिफ्ट देखील त्या ठिकाणी नागरिकांसाठी बनवली गेली पाहिजे अशा पद्धतीचं, कारण बनवली गेली पाहिजे, कारण या गोवंडीमध्ये जेवढा तिकीटच्या माध्यमातून शासनाच्या तिजोरीमध्ये पैसा जमा होतोय तेवढ्या प्रमाणामध्ये या गोवंडीमधल्या नागरिकांना काही एक सुविधा नाही आहेत. एका बाजूला या टाटानगरच्या बाजूला देखील एक लिफ्ट बांधण्यात आली आहे, अद्यापपर्यंत ती लिफ्ट चालूच नाहीये. या ठिकाणी या स्टेशनमध्ये बघितलं तर या स्टेशनमध्ये बराचसा कचरा देखील आहे, तिथं बसायला उठायला देखील जागा नाही, अनेक ठिकाणी गळती देखील आहे आणि स्टेशनच्या बाजूला देखील घाणीचं साम्राज्य आहे, काही अनधिकृत गोष्टी देखील आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचं रेल्वे महासंचालकांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या ठिकाणी लवकरात लवकर पहिली जाळीची व्यवस्था करावी आणि मोठी जाळी लावावी, जवळपास 30 फुटाची जाळी लावावी, जेणेकरून या ठिकाणचा जो नागरिक जे काही कचरा वगैरे फेकत असतील तर तो कचरा रेल्वेच्या हद्दीत जाणार नाही आणि रेल्वेचा प्रवास देखील लोकांचा सुखकर होईल. अशा पद्धतीची एक विनंती आम्ही या ठिकाणाहून रेल्वे प्रशासनाला करतो.
तर हे गोवंडीचं जे रेल्वे स्टेशन आहे तेथील जे रेल्वे स्थानकावरून जे पॅसेंजर येतात तर त्यांची देखील गैरसोय होते आणि स्थानिक इथे असतात, त्याच्यामुळे स्थानिकांना सोयी सुविधा रेल्वे मार्फत मिळावी अशी वंचित बहुजन आघाडीचे वॉर्ड समन्वयक बाळासाहेब आठवले यांनी विनंती केलेली आहे. सर, आपण आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे काही पत्र वगैरे करणार, पत्रव्यवहार करणार आहात का?
यापूर्वी मी पत्रव्यवहार केलेला आहे, पण अद्यापपर्यंत त्या पत्राची काही दखल घेण्यात आली नाही. फक्त एकदा दखल घेण्यात आली होती, त्यावेळेला या स्टेशन हा ब्रिज बनला गेला त्या पत्रामुळे आणि वरती तिकीट घर बनलं गेलं. त्यानंतर अद्यापपर्यंत काय पत्राची पुढच्या माझ्या पत्रांची काय दखल घेण्यात आलेली नाही. मी या ठिकाणच्या ठेशनाची देखील मागणी केलेली आहे, लोकांना या ठिकाणी पण उतरता आलं पाहिजे म्हणून ठेशनाची देखील मागणी केली, परंतु त्या पत्राची काही दखल घेण्यात आलेली नाही. शासनाचे जे रेल्वेचे अधिकारी येतात, नेहमी ते तिकीट घर तोडतायत आणि परत तिकीट घर बांधतायत, ह्याच्या पलीकडे तिथं काही चित्र दिसत नाहीये.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
तर या संदर्भामध्ये रेल्वेने लवकरात लवकर काय ते ऍक्शन घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल.
तर वंचित बहुजन आघाडीतर्फे ते आंदोलन छेडण्यात येईल असा त्यांनी साफ इशारा दिलेला आहे. तीव्र आंदोलन येईल असा त्यांनी इशारा दिलेला आहे. यामुळे रेल्वे प्रशासनाने त्यांची नक्कीच दखल घ्यावी, नागरिकांना सोय सुविधा पुरवावेत. पाहत रहा ZEE24 news. मी विनोद शिंदे, मुंबई.
ZEE24 News.